नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, एक दोन ताईंची कमेंट आलेली होती की ताई आम्हाला अकरा साईजच्या बाहीची लांबी असेल तर त्याला परफेक्ट bahi cutting कशा पद्धतीने करायची आहे, तर खास आज त्याच टॉपिकवर व्हिडिओ बनवणार आहे. अकरा इंच तुमची बाहीची लांबी असेल, बारा असेल, तेरा असेल तर त्यावेळेस तुम्हाला कॅप हाईट किती घ्यायची आहे, छातीचा चौथा भाग किती घ्यायचा आहे, हे सर्व जी काही माहिती आहे ते तुम्हाला व्यवस्थित असं डिटेलमध्ये सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल, जेणेकरून जे काही माहिती देणार आहे ते तुम्हाला व्यवस्थित अशी समजली पाहिजे. त्यानंतर माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जोडल्या गेले असतील त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे आणि त्याच्याबरोबर लाईकही करायचं आहे. तर चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. आता इथे पाहू शकतात आपण ही बाहीची लांबी कट करून घेणार आहे. तर इथं मी या पद्धतीने असं ही जी बाजू आहे ती पुढच्या साईडने ठेवलेली आहे, बंद बाजू आपल्याकडच्या साईडने घ्यायची आहे. कुठल्याही बाहीची तुम्ही कटिंग करत असताल त्यावेळेस तुम्हाला बंद बाजू आपल्याकडच्या साईडने घ्यायची आहे. बंद बाजूकडून तुम्हाला बाहीची लांबी टाकून घ्यायची आहे. तर कुठला जितकी तुमची बाहीची लांबी असेल त्या पद्धतीने तुम्ही लांबी टाकून घ्यायची आहे. तर आता इथे मी अकरा इंच तयार बाही आहे, अकरा इंच तयार बाही असेल तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, अस्तरची असेल तर एक इंच घ्यायचं आहे, म्हणजे टोटल आपल्याला बारा इंचाची लांबी घ्यायची आहे. त्यानंतर तुमचं साधा ब्लाऊज पीस असेल त्यावेळेस तुम्हाला दीड इंच घ्यायचं आहे, अस्तरची असेल तर एक इंच घ्यायचं आहे. तर इथे मी अस्तरच्या ब्लाऊजची बाहीची लांबी सांगणार आहे. अकरा आहे तर अकरामध्ये आपण बारा एक इंच मिळवलेलं आहे. टोटल आपल्याला इथे बाराची उंची जी आहे लांबी ती टाकून घ्यायची आहे. तर इथे किती घ्यायची आहे आपल्याला बारा, इथे बारावर मार्किंग केलेले आहे. त्याच्यानंतर छातीचा चौथा भाग जो आहे, जो कोणता तुमचा छाती आहे, तुमची बत्तीस साईज असेल तर आपल्याला ही जी घडी जी आहे, बाहीची घडी जी आहे म्हणजे मोंड्याचा भागही म्हणतात, ती आपल्याला बत्तीस साईज असेल तर आठ इंच चौथा भाग येतो छातीचा, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मिळवायचा आहे, साडेआठची घडी घ्यायची आहे. तुमचा छ चौतीस साईजचा भाग असेल छातीचा, साडेआठची घडी असेल, अर्धा इंच मिळवायचा आहे, नऊची आपल्याला टोटल घर घडी जी आहे ती मारून घ्यायची आहे. म्हणजे छातीचा चौथा भाग जो आहे त्याच्यामध्ये कंपल्सरी अर्धा इंच मिळून घ्यायचा आहे प्रत्येक मापामध्ये. तर कुठलंही तुमचं माप असो, तर आता इथे बत्तीस साईज आहे तर बत्तीस साईजला आपण चौथा भाग छातीचा किती येणार आहे, आठ येणार आहे. किती येणार आहे, आठ. आणि आठमध्ये अर्धा इंच मिळवलं की आपल्याला इथे साडेआठची मार्किंग करून घ्यायची आहे. पाहू शकता अशा पद्धतीने आपण इथे साडेआठची मार्किंग केलेली आहे. त्यानंतर या साईडने ही साडेआठची इथे मार्किंग करायची आहे आणि हा आपल्याला इथे बाराची लाइनिंग मारून घ्यायची आहे.
तर पाहू शकतात इथे आपण बारा इंचाची लाईन जी आहे ती मारून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण ही बाहीची लांबी जी आहे ती मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे आता कॅप हाईट घ्यायची आहे. तर लांबी किती आहे आपली अकरा आहे, तर आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे साडेतीन. किती घ्यायची आहे साडेतीन. इकडची बंद बाजू आहे, ओपन बाजूकडून आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे साडेतीन. त्याच्यानंतर आपण हे किती घेतलेलं आहे साडेआठ. साडेआठचा आपल्याला मध्य काढायचा आहे. इथे येणार आहे आपलं, इथे किती येणार आहे, हा भाग जो आहे तो येणार आहे आपला सव्वा चार आणि सव्वा चार पासून आपल्याला या साईडनेही घ्यायचा आहे साडेतीन. हे पहा, आणि याचे आपल्याला तीन भाग करायचे आहेत. तर सव्वा साडेतीनचे तीन भाग कशा पद्धतीने काढायचे आहेत, एक आणि एक रेषा आणि एक रेषाच्याही मधला पॉईंट घ्यायचा आहे. एक एक इंच आणि त्याची पुढची एक रेषा आणि त्याच्या पुढचा दोन्ही रेषाचा सव्वा एक जे आहे त्याच्यातला आपल्याला मध्य घ्यायचा आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपले हे तीन भाग झालेले आहेत. पाहू शकतात ही एक इंच, एक इंचा पुढची ही सव दोन रेषा ज्या आहेत ती आहेत आपल्या सव्वा एकच्या आणि ह्या सव्वा एकच्या मध्ये एक रेषा आहे त्याच्यातली आणि ह्याच्यातला जो पॉइंट आहे तो घ्यायचा आहे आपल्याला इथे. त्यानंतर इथून घ्यायचा आहे आपल्याला मार्जिनसाठी दोन इंच. त्यानंतर इकडे घ्यायचं आहे आपल्याला दंड फिटिंग साडेचार असेल तर इथं साडेचारवर मार्किंग करायचं आहे. पाच असेल तर पाचवर करू शकता, सहा असेल सहावर करू शकता, साडेपाच असेल जे काही आहे ती आपल्याला इथं फिटिंगवर माप घ्यायचं आहे. तिथून खाली आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि हा पॉइंट आपल्याला इथे जॉईंट करायचा आहे आणि हा पॉइंट तुमचा इथे जॉईंट करायचा आहे. अशा रीतीने आपण इथे किती घेतलेला आहे दोन इंच मार्जिन, इथे किती घेतलेला आहे आपण दोन इंच. आणि हा जो भाग आहे पाठीमागलचा तो आपल्याला घ्यायचा आहे मोंढा. हे पहा, हे आहे आपला पाठीमागलचा आणि आता हा घ्यायचा आहे आपल्याला पुढचा.
हे पहा, अशा पद्धतीने आपण ही बाहीची लांबी टाकून घेतलेली आहे. तर तयार बाही त्या ताईंची अशी कमेंट आलेली होती की अकरा लांबीची बाही कटिंग दाखवा म्हणून. तर आपण इथे लांबी घेतलेली आहे अकरा प्लस एक इंच बरोबर बारा. त्यानंतर बाही घडी छातीचा चौथा भाग घेतलेला आहे आपण आठ प्लस अर्धा इंच बरोबर साडेआठ. त्यानंतर इथं घेतलेला आहे दोन इंच मार्जिन आणि कॅप हाईट घेतलेले आहे आपण. किती घेतलेले आहे कॅप हाईट? साडेतीन. आणि इथे आपल्याला साडेतीनचे दोन भाग करायचे आहेत. सव्वा एकला एक पॉईंट कमी आहे. अशा पद्धतीने हे तीन भाग पाडून घेतलेले आहेत आपण. आता हे आपण कट करून घेणार आहे आणि हे ओपन बाही करून पाहायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण फिश आकारही कट केलेला आहे, पाहू शकता. अशा रीतीने ही बाहीची कटिंग जी आहे ते अकरा इंचाची लांबी बाहीची असेल त्यावेळेस तुम्ही या पद्धतीने बाही कटिंग करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, ज्या ताईंनी कमेंट केलेली होती तर ते ताईंसाठी आज मी खास व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून बऱ्याच जणींच्या कमेंट असतात त्याच्यावरही मी अधूनमधून व्हिडिओ अपलोड करत असते, तर तुम्ही नक्की पाहत जा. तर तुमचाही असाच काही ब्राउ ब्लाऊजबद्दलचा प्रश्न असेल तर ते तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. तर चला तर मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या आणि नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बाय.